छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपानराव आसाराम भुमरे यांच्याकडे किती स्थायी मालमत्ता आहेत, यांच्याकडे किती स्थूल मालमत्ता आहेत, यांच्याकडे किती सोने आहेत, किती चांदी आहेत, हे यांच्याकडे संपूर्ण प्रॉपर्टी किती आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी अभि सरवर आपल्या सर्वांचे ऑफिशियल अभि सरवर या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. संभाजीनगरचे खासदार संदीपानराव भुमरे यांचं वय 68 वर्ष आहेत. संभाजीनगरचे खासदार संदीपानराव भुमरे यांचा उत्पन्नाचा स्रोत म्हणजे शेती, मानधन आणि भाडे आहेत, त्यामधून ते कमाई करतात व त्यांची पत्नी ही भाडे, शेती व व्यवसाय मद्य विक्रीचा यामधून ते कमाई करतात. 2024च्या ॲफिडेविटनुसार संदीपान भुमरे यांच्याकडे 63,000 रुपये कॅश आहेत व त्यांच्या पत्नीकडे 31,000 रुपये कॅश आहेत. संभाजीनगरचे खासदार भुमरे यांच्या संपूर्ण 9 बँक अकाउंट आहेत. या 9 बँक अकाउंटमधील संपूर्ण रक्कम 86 लाख रुपये आहेत व त्यांच्या पत्नीच्या बँक अकाउंटमध्ये 46 लाख रुपये आहेत. छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांनी 25,000 रुपयाची गुंतवणूक केलेली आहे व त्यांच्या पत्नीने 3 लाख रुपयाची गुंतवणूक केलेली आहे. संदीपान भुमरे यांच्याकडे 13 लाख रुपयाचे 20 तोळ्याचे सोने आहेत व त्यांच्या पत्नीकडे 16 लाख रुपयाचे सोने आहेत. छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपानराव भुमरे यांची संपूर्ण स्थूल प्रॉपर्टी 2 कोटी 37 लाख रुपयाची आहेत व त्यांच्या पत्नीकडे स्थूल मालमत्ता 1 कोटी 15 लाख रुपयाची आहेत. भुमरे यांच्याकडे पाचोड येथे 6 एकर शेतजमीन आहेत. अहमदनगर येथे 2 एकर 33 गुंठे शेतजमीन आहेत. छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपानराव भुमरे यांच्याकडे वळदगाव येथे एक बिल्डिंग आहेत. त्या बिल्डिंगची किंमत 1 कोटी 37 लाख रुपये आहेत. पाचोड येथे निवासी इमारत 1 कोटी 21 लाख रुपयाची आहेत. छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपानराव भुमरे यांच्यावर 2 कोटी 35 लाख रुपयाचे कर्ज आहेत. छत्रपती संभाजीनगरचे खासदार भुमरे यांचं शिक्षण 11वी झालेली आहेत.